ओम वृक्षाय नमः. रोप लावलेल्या बागेला insetu करणे म्हणजे काय, या ठिकाणी आपण पाहू शकता. याच्या बाजूला रोप लावून याच्या बाजूला एक कोय लावलेली, हे रोप उगवलेलं आहे आणि हे रोप आता या झाडाला, रोपाच्या झाडाला जोडवलेलं आहे. तर हे अशा प्रकारे insetu केलेलं आहे आणि आता ह्या ठिकाणी पाहू शकता आपण हे insetu कसं जुळलेलं आहे. आता आपण याची पट्टी सोडत आहोत. या ठिकाणी हे जुळलेलं आहे आता आणि ह्या रोपाला insetu करून याची ही सोटमूळ आता दूरवर गेलेली आहे खातमध्ये आणि हे रोप लावलेलं आणि हे insetu आता झालेलं आहे. आणि हे झाड पाहू शकता, हे झाड अशा प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. insetu करणे म्हणजे काय करणे? ओम वृक्षाय नमः. ओम वृक्षाय.